आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यानंतर काही तासातच डोंबिवलीत उबाठा गटाला मोठं खिंडार. आदित्य ठाकरे डोंबिवलीत असताना shrikantshinde यांचा कोल्हापुरातून करेक्ट कार्यक्रम. उबाठा गटाचे शहरप्रमुख, महिला जिल्हा संघटक, युवती सेना जिल्हाधिकारी यांच्यासह बडे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्या डोंबिवली दौऱ्यानंतर अवघ्या काही तासातच डोंबिवलीत उबाठा गटाला मोठे खिंडार पडले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहरप्रमुख, महिला जिल्हा संघटक, युवती सेना जिल्हाधिकारी यांच्यासह बडे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. एकीकडे आदित्य ठाकरे डोंबिवलीत आलेले असतानाच दुसरीकडे महायुतीचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरातून डोंबिवलीतल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा हा करेक्ट कार्यक्रम केल्याचे समजते. दरम्यान विवेक खामकर आणि कविता गावंडे यांना दूरध्वनीवर संपर्क केला असता त्यांनी सांगितले की गेले 22 महिन्यापासून आम्हाला एक वेगळ्या प्रकारची वागणूक मिळत आहे. त्यात कोणत्याही प्रकारच्या विचारात घेतले जात नाही. उमेदवार निश्चिती करतानाही आम्हाला विचारात घेतले गेले नाही. त्यामुळे पक्षप्रमुखावर नाराज होऊन आम्ही हे पाऊल उचलल्याचे समजते. Report, Dombivli Fast.